चरण चवरे यांना एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह. आडेगावमध्ये जळालेल्या सुतकर वस्ती डीपीची तात्काळ दखल. चरणराज चवरे यांच्या हस्तक्षेपामुळे 8 तासात नवी डीपी. आडेगाव परिसरातील सुतकर वस्तीवरील डीपी अचानक जळाल्याची माहिती स्थानिक शेतकऱ्यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांना फोनद्वारे दिल्यानंतर त्यांनी तात्काळ दखल घेत केवळ 8 तासात नवीन डीपी उपलब्ध करून दिली. या तातडीच्या कामामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठा दिलासा निर्माण झाला आहे. शेतकरी निखिल डोंगरे यांनी सांगितले की, गेल्या 20 वर्षात डीपी जळण्याच्या अनेक घटना घडल्या, पण प्रत्येक वेळी 25 ते 30 हजार रुपये वर्गणी करून नवीन डीपी बसवून घ्यावी लागायची. पहिल्यांदाच कोणताही खर्च न होता आम्हाला डीपी बसवून मिळाली. हे फक्त चरणभाऊंच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे शक्य झाले. स्थानिक शेतकऱ्यांनी असेही सांगितले की, आमची ओळख नसताना, आम्ही कोणत्या पक्षाचे आहोत हे न विचारता फक्त एक फोन केल्यावर समस्या सोडवणारा माणूस आम्ही प्रथमच पाहिला. आम्ही फक्त ऐकायचो की चरणभाऊ कामाचे आहेत, पण आता स्वतः अनुभव घेतल्याने त्यांच्यावरचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. या कामानंतर शेतकऱ्यांमध्ये एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, फक्त चरणराज चवरे असा घोष उत्साहाने दिला जात आहे. निखिल डोंगरे यांनी पुढे सांगितले, शेतकऱ्यांच्या अडचणी तात्काळ मार्गी लावणारा असा नेता आमच्या भागाला लाभला आहे. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही सर्व शेतकरी चरणभाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू.